तिथं सूचना आली की आता पाणी पिऊ, पाण्याच्या बाटल्या सुद्धा
वगैरे पण
त्या ठिकाणी थोड्या वेळाने थांबवणार आहोत. थांबवत असताना कलेक्टरांचे काही प्रतिनिधी या ठिकाणी येतील, ते घेतील निवेदन. आता कलेक्टरांनी
एक सेकंड, एक सेकंड.
सगळ्यांनी मास्क लावा ही विनंती. आपण सरकारच्या विरोधात जात नाहीये, पण आपला मास्क आपला प्लीज विनंती आहे, सगळ्यांनी मास्क लावा.
सरकार हमसे डरती है, पुलिस को बुलाती है.
अरे अशा सरकारचं करायचं का? अशा सरकारचं करायचं का?
Maharashtra नवनिर्माण सेनेचा.
अरे एक नारा दिल से,
मनसे मनसे,
एक नारा दिल से,
मनसे मनसे,
एक नारा दिल से,
मनसे मनसे. Maharashtra नवनिर्माण सेनेचा विजय असो. Maharashtra नवनिर्माण सेनेचा विजय असो. राज साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राज साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राज साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राज साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
Maharashtra नवनिर्माण सेनेचा, माननीय राजसाहेब ठाकरेंचा.
या उद्धवचं करायचं काय? या उद्धव सरकारचं करायचं काय? या उद्धव सरकारचं करायचं काय? या उद्धव सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या उद्धव सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
Maharashtra नवनिर्माण सेनेचा
विजय असो.
या महाआघाडी सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या महाआघाडी सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या महाआघाडी सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या महाआघाडी सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
वीज बिल माफी वीज बिल माफी वीज बिल माफी वीज बिल माफी वीज बिल माफी
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. वीज बिल माफी आमच्या हक्काची. नाही कोणाच्या बापाची.
वीज बिल माफी आमच्या हक्काची.
नाही कोणाच्या बापाची.
ठिय्या मांडून बसलोय, कारण का आमचा वीज बिल माफीचा मोर्चा आम्ही कलेक्टर ऑफिसवरून निवेदन देऊन करणार होतो, परंतु पोलिसांनी दडपशाही केली. का केली, कुणाच्या सांगण्यावरनं केली, हे कळायला Maharashtra तील जनता सुज्ञ आहे, म्हणून आम्ही इथं ठाण मांडून बसलेलो आहोत. कोरोनाच्या काळामध्ये जे आपण वाढीव वीज बिल दिलेलं आहे ते त्वरित कमी करावं म्हणून आम्ही निवेदन आता जे कलेक्टर साहेबांना देणार आहोत, आम्ही कलेक्टर साहेबांना विनंती केली आहे की आम्ही पोलीस स्टेशनमध्ये येऊन स्वतः हजर झालेलो आहोत, तुम्ही तिथं आमचं निवेदन घ्यायला या. आम्ही DCPंना पण याचं निवेदन देणार आहोत की आमचा हा मोर्चा अत्यंत शांतताप्रिय आणि Maharashtra आतील जनतेवर जो तुम्ही पिळवणूक करत होता तो करू नये म्हणून यासाठी होता, परंतु तो दडपण्याचा, तो उधळून लावण्याचा जो कट सरकारच्या माध्यमातून जो पोलिसांनी केला तो अत्यंत निषेधार्थ आहे. परंतु आम्ही सर्व सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचे मनसैनिक आहोत. आम्ही असल्या या दडपशाहीला घाबरत नाही. आमचा आंदोलन अशाच पद्धतीने चालू राहणार आणि निवेदनही आम्ही कलेक्टर साहेबांना देणार.
आता पहिले सांगतो की बोलण्यासाठी मी मास्क काढलाय. आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी काळे मास्क लावलेले आहेत. आम्ही अतिशय शिस्त पद्धतीने या ठिकाणी आज हे केलेलं आहे. आम्ही कलेक्टरांना पत्र द्यायला चाललो, मोठ्या संख्येने 2-3 हजार लोक आमची तयार होते, परंतु या पोलिसांनी 15 गाड्या घेऊन इथं लोकांना आणलं आणि त्या त्या कॉर्नरला जिल्ह्यातलं लोक प्रवेश त्या त्या ठिकाणी थांबवले गेले आणि लोकांना लायसन आहे का, याला तुझं टॅक्स भरलाय का, ह्या कारणानं लोकांना थांबवून ठेवलं. लोक काही रिक्षाने काही बसने तिथं पोहोचले. परंतु हे करत असताना, सगळं करत असताना या सगळ्यामध्ये पोलिसांनी कुठे जावं, सर्वसामान्य नागरिक ह्या मोर्चामध्ये होते, पण पोलिसांनी या ठिकाणी दडपशाही केल्यामुळे म्हणून मी निर्णय घेतला की तुम्ही अटक करण्यापेक्षा आम्ही पोलीस स्टेशनला येतो, आम्ही येतो 2-3 हजारच्या संख्येने, तिथं अटक करा आम्हाला. आणि मग आम्ही या ठिकाणी आलो. या ठिकाणी कलेक्टरला फोन केला गेला. कलेक्टर म्हणले की तुम्हाला मी दुपारी वेळ देतो, 100% देतो, माझा प्रतिनिधी या ठिकाणी पडतो. ते इथल्या ACP साहेबांशी बोलले, त्यांना त्यांनी सांगितलं की बाबा तुम्ही या निवेदन घ्या आणि त्यानंतर आम्ही परत हे निवेदन देतो. म्हणून ACP साहेबांनी निवेदन दिलं. ह्यासाठी कुठल्या प्रकारचे गुन्हे ही चूक पोलिसांची आहे, पोलिसांनी आम्हाला ते यायला भाग पाडलं. त्यामुळे कुठल्या प्रकारचे गुन्हे दाखल करायचे असतील तर सगळ्यांना गुन्हे दाखल करा. एक 3-4 हजार लोक देतात, तर पोलिसांची ती तयारी नाही आहे. त्यामुळे या ठिकाणी निवेदन दिलंय. दुपारी आम्ही कलेक्टरला परत जाऊन निवेदन देणार आहोत. परंतु इथून पुढं अशा प्रकारची दडपशाही सहन केली जाणार नाही. तर आदरणीय राजसाहेब ठाकरेंनी या ठिकाणी सांगितलं होतं की हा मोर्चा अतिशय शांततेने आणि शिस्तबद्ध व्हावा आणि आमच्या मोर्चामध्ये बहुत मोठ्या संख्येने महिला होत्या, आम्हाला त्यांच्या सगळ्यांची काळजी घ्यायची होती. त्यामुळे शिस्तबद्ध मोर्चा व्हावा, ठीक व्हावा, पोलिसांच्या दडपशाही होऊ नये म्हणून आम्ही स्वतः या ठिकाणी आलो आणि या ठिकाणी ACPला निवेदन दिले, कलेक्टरना निवेदन देतोय. आणि त्यामुळे या ठिकाणी आता जेवढे सेलचे अध्यक्ष आहेत 28 सेलचे सगळ्यांना थांबवले. आज दुपारी आम्ही सगळे 28 28 बाकी, पण कलेक्टरना आम्ही त्या ठिकाणी जाऊन भेटणार आहोत.